कमाल अशी आहे साहेब, हे बघा, हे हिरवा चारा आहे, त्यानंतर हे मक्का आहे, मक्का नंतर ही ज्वारी, ज्वारी नंतर हे गहू, हे दोन्ही मिक्सचर होऊन नंतर आमचं गोड पाणी, नंतर सरसो तेल
हम्म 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 गहू, ओके, खाली गहू. आता हे या ठिकाणी या मशीनमध्ये प्रॉपर मिक्स केलं जातंय. आता इथं फक्त मिक्स होणार आता
मिक्स होणार बस. त्याच्यानंतर इथून खाली येणार ह्या याच्या चाळ्यामध्ये आणि ह्या कन्व्हरच्या माध्यमातून बारीक होऊन पॅट बनणार त्यात.
हम्म चाड्यामध्ये पॅलेट तयार होणार.
लय झालं, दोन म्हशीपासून सुरुवात करा, नंतर एखादी तिसरी वाढवतोय, नंतर चौथी वाढवतोय, वाढता वाढता कार्यक्रम होईल.
वाढता वाढता कार्यक्रम म्हणजे सुरुवातीला तुमचं म्हणणं आहे फक्त दोन म्हशीपासून केलं पाहिजे.
हा, दोन म्हशी आणा बस.
बरं, कुठल्या जातीच्या म्हशी खरेदी केल्या पाहिजे त्या?
जाफऱ्या घ्या,
दोनशे पन्नास म्हशी, दीडशे ते दोनशे गाई, आणि हे एकंदरीत या जनावरांना दिवसाचा चारा लागतोय तीन ते चार टन. पण सर्वात विशेष महत्वाची बाब म्हणजे इथे जवळपास सकाळी आणि संध्याकाळी जवळपास हजार लिटर दूध या ठिकाणून निघतंय. आणि हा डेअरी फार्म आपण पूर्णपणे समजून घेणार आहोत. एकंदरीत हे सेट स्ट्रक्चर कसं आहे, एकंदरीत यांचं खाद्य व्यवस्थापन कसं केलं जातं आणि कुठल्या जातीच्या ह्या म्हशी आहेत. कारण हा डेअरी फार्म आहे मूर्तिजापूर तालुक्यातील आमदार साहेब म्हणजेच आपले हरीश पिंपळे साहेबांचा हा डेअरी फार्म आहे.
पडसोना गाव.
परंतु त्यांचं हे डेअरी फार्मचं पूर्ण नियोजन हे सर पाहतात, म्हणून त्याचे बारकावे आता ह्या सरांकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, उद्योग भरारी परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा परिचय सांगा.
माझं नाव उमेश शिंगळे आणि मी आमदार साहेबा इकडे काम करतो, म्हणजे फार्म सांभाळतो.
हो, अच्छा, हम्म, हे पूर्ण फार्म तुम्ही बघताय.
हो हो हो.
बरं, आता हे फार्म आपण पूर्णपणे समजून घेऊया. सर मला सांगा सर, आता किती म्हशी आहेत टोटल इथं? या सर इकडं.
आपल्या म्हशी आहे दोनशे पन्नास म्हशी, दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास म्हशी आहेत. आणि ह्या कुठल्या जातीच्या म्हशी आहेत?
या मुर्रा आहे, मसान आहे, जाफर आहे आणि इतर जातीचे अजून एक दोन आहे, गावरान म्हणून
हम्म हम्म मुर्रा, जाफराबादी, मसान, अच्छा, एक गावरान, अशा तीन जातीच्या या ठिकाणी म्हशी, चार जातीच्या.
मसान आणि जाफर आणि एक गावरान. हां, तीन चार जातीच्या म्हशी आहे. हां,
आणि पाठीमागं आपण तिकडे पाहिलं तर तुमच्याकडे काही देशी गाई आता, त्या कुठल्या जातीच्या आहेत?
देशी गाई आहे, त्या काही गीर आहे, गावरान देशी म्हणून, आणि साईवाल नसलच्या आहे.
हम्म हम्म साईवाले तर.
हां, तीन जातीच्या गाई आहे.
अच्छा, तीन जातीच्या गाई.
हो.
हा पूर्ण डेअरी फार्म सांभाळण्यासाठी सगळं एकंदरीत किती माणसं आहेत सर?
आ इथं माणसं समजा दोन चार सहा सात जण आहे.
सात जण पूर्ण. म्हणजे दूध काढण्यासाठी वेगळे, चारा टाकण्यासाठी वेगळे, सगळे एक वेगवेगळे नियोजन.
हो, सगळे सगळे वेगळे. हे फक्त दूध काढणारे सात जण आहे, क्योंकि दोनशे पन्नास म्हशी आहे आणि दोनशे गाई आहे जवळपास.
हम्म हम्म
त्याच्यासाठी सात माणसं फक्त स्पेशल दूध काढणारे आहे, धारा काढणारे सात माणसं.
दूध काढण्यासाठी किती माणसं येतात? दूध काढण्यासाठी या ठिकाणी सात माणसं येतं. म्हणजे प्रत्येक कामासाठी वेगळे माणसं या ठिकाणी नेमलेले आहेत. कारण हा फार्म तितका मोठा आहे आणि विशेष म्हणजे पूर्ण मॅन्युअल फार्म आहे, म्हणजे प्रत्येक इथं माणूस काम करतो या फार्मवरती.
हां,
आता तर पाठीमागं पाहिलं तर मावशी म्हशी धुण्याचं काम या ठिकाणी करतात.
आता कसं आहे, त्यांचं काम शेण काढणे आणि पाणी पाजणे हे त्यांचं काम करतायत.
अच्छा अच्छा,
बाकी तिकडचं काम ते लोक त्यांचं करतायत.
हम्म,
चारा टाकणारे वेगळे, दूध काढणारे वेगळे, शेण पाणी करणारे सर्व वेगळे लोक आहेत, सगळे वेगळे वेगळे.
सगळे वेगवेगळे आहेत. बरं, आता हा फार्म तुम्ही सांगितलं चार एकर मध्ये, म्हणजे चार एकर मध्ये समोर शेती आहे. हे जे शेडचं स्ट्रक्चर आपण पाहतोय तिथून ते इथपर्यंत तुमच्याकडे असे दोन शेड आहेत, पलीकडे गाई येतात, याच्यामध्ये म्हशी येतात.
हम्म. हा, हो हो हो.
आता ह्या दोन ज्या म्हशी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारात ठेवल्या, त्यांचं कशामुळे त्या दोन ठिकाणी ठेवल्या आता?
नाही, हे शेड बनलेलं नव्हतं त्याच्या कारणामुळं हे आता खाली झालं.
हम्म, हम्म, हम्म.
भाकड म्हशी होत्या, आम्ही त्या विकल्या. दोन चार दिवस आमच्या म्हशी येणार आहे पाच गाड्या, मग ही लाईन कव्हर होऊन जाईल.
हम्म, हम्म. अच्छा
हां, ते नवीन बनवलं होतं, जेव्हा हे पॅक होतं तर ते नवीन बनवलं, जागा नसल्याच्या कारणामुळं.
अच्छा, हम्म. जागा नसल्यामुळे ते बनवलं होतं तुम्ही.
हां हां, ते ते नवीन बनवलं.
अच्छा,
आता तिकडं पॅक झालं, इकडच्या ज्या म्हशी गेल्या आता ह्या चार आठ दिवसामध्ये पाच गाड्या म्हशी येणार, ही लाईन पुरी पॅक होणार.
आता हे जे शेडचं स्ट्रक्चर पाहतोय आपण, अं, कसं आहे शेडचं स्ट्रक्चर, म्हणजे लांबी रुंदी किती याची?
हम्म. आता हे ना बहात्तर फूट शेड आहे लांबी, बहात्तर.
हम्म, लांबी बहात्तर अशी, हा
हां, आणि अशी जर म्हणलं तर जमतेम चाळीस फूट येणार.
अशी चाळीस आणि अशी बहात्तर.
बहात्तर,
अच्छा, चाळीस बाय बहात्तरचं हे जे शेड आहे याच्यामध्ये किती म्हशी बसतात टोटल?
चाळीस बाय बहात्तर शेड. याच्यात ह्या लाईनमध्ये बसतात चाळीस म्हशी.
चाळीस म्हशी,
हां, आणि या लाईनमध्ये चाळीस म्हशी, अलीकडनं चाळीस, हां अस्सी म्हशी, ऐंशी म्हशी बस.
म्हणजे पलीकडनं चाळीस, इकडनं चाळीस, ऐंशी म्हशी. आणि तुम्ही जे दोनशे म्हशी सांगितल्यात, उर्वरित म्हशी पलीकडल्या गोठ्यामध्ये, पलीकडल्या.
बाकीच्या म्हशी पलीकडच्या गोट्यात. हां,
आता हे सगळं म्हशी दूध देतात इथं.
टोटल म्हशी दूध देतात.
बरं, आता तुमच्याकडं ह्या त्या तीन जातीच्या म्हशी आहेत, म्हणजे मुरा, जाफराबादी आणि तुम्ही आणखी एक जात सांगा, मसान, एक गावरान आहे.
हम्म. आणि मसान, मसान आणि एक गावरान, म्हणजे चार जातीच्या म्हशी.
बरं, आता दुधासाठी जर विशेष जर ओळख सांगायची ठरली तर कुठली म्हैस याच्यामध्ये अधिक प्रमाणात दूध देते?
जाफराबादी, जाफराबादी
जाफराबादी. आणि ही कुठली मूळ जातीची?
ही गुजरात, गुजरात.
ही गुजरातची. आता याच्यामध्ये जी मुरा आहे ही तर हरियाणाची.
ही हरियाणाची झाली.
हम्म हम्म
जी मसान झाली हे आपलं हे बी तिथंच झाली हरियाणामधून, ते मसान वेगळी राहिली, पण थोडा कमी टक्के, कमी टक्के गुजरात.
हम्म हम्म म्हणजे हरियाणाची मुरा आणि मसान आणि जाफराबादी आपले गुजरातचे. तुम्ही तीन प्रकारच्या जाती वेगवेगळ्या राज्यातून इथं आणल्या आता.
आम्ही चार प्रकारची जाती वापरतो. जे गावरान आहे ते आपले हे लोकल माल गावरान, आणि जाफराबादी म्हटलं तर हे गुजरात, आणि मसान हरिया आपलं म मसान मुर्रा हरियाणा गुजरात, आपलं हरियाणा.
हम्म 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 अच्छा, हरियाणा. बरं, याच्यामध्ये सर्वात जास्त दूध देणारी कोणती जात आहे?
जाफराबादी.
जाफराबादी. आता याच्यामध्ये मला दाखवा तुम्ही जाफराबादी म्हैस कुठली नेमकं.
जाफराबादी आमच्याकडे फक्त दोन दोन म्हशी आहे बस.
बरं, आणि जाफराबादी किती लिटर दूध देते ती?
आता आमच्याकडे दोन म्हशी अवेलेबल आहे, त्यांच्या कम से कम सोळा सतरा सोळा सतरा लिटर दूध चालू आहे
हम्म सकाळी आणि संध्याकाळी सोळा आणि सतरा, दोन्ही टाइम सोळा आणि सतरा,
दोन्ही टाईम, दोन टाईम समजा आठ सात आठ सात आठ असं.
सात आठ सात आठ. अच्छा,
मग बाकी इतर जे आहे मुर्रा किंवा मसान यांचं दूध एवढं निघत.
हम्म हम्म अच्छा, मुरा मग कशासाठी फेमस आहे नेमकं? कारण आता मागच्या काही दिवसापासून जर पाहिलं तर अनेक डेअरी फार्मच नाही तर जे छोटे शेतकरी आहेत आपले, ज्यांना आता म्हैस पालन करायचंय, असे शेतकरी पण आता हरियाणाहून मुरा जातीच्या म्हशी आणतात संगोपनासाठी.
हम्म हम्म नाही, मुर्रा म्हशीचं कसं आहे साहेब, म्हशी दूध देतात त्या मुर्रा एक नंबर म्हशी, जाफराबादीपेक्षा बी चांगल्या काही काही म्हशी.
हम्म हम्म
पण लेकिन काय आहे, आमच्या इकडच्या ज्या म्हशी येतात मुर्रा, या आम्हाला माल एम पी मधून येतो.
हम्म
या म्हशी थोड्या फेल जातात.
फेल झाले आता.
हां, ओरिजिनल म्हणतात हरियाणा.
म्हणजे ओरिजिनल मुरा जी आहे हरियाणा.
हरियाणा
मला तुम्ही थोडक्यात आता प्रेक्षकांनो, मुरा जात जी आहे सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात वाढते, अनेक शेतकरी खरेदी करताय, परंतु मुरा जातीमध्ये डुप्लिकेट म्हशी दिल्या जातात.
वाढत आहे, वाढत आहे, वाढत आहे.
आता हे सरांचं जर सांगणं आहे, पण असे अनेक प्रकार महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत. त्यामुळे आपण आता ही जी मुरा जात आहे स्पेशली याचे जे वैशिष्ट्य आहेत काय आहे आपण सरांकडून जाणून घेणार आहोत. सर, आम्हाला जी मुरा म्हैस इथली दाखवा ना, कुठली तुमची.
मुर्रा म्हैस, एक मिनिट या एक मिनिट. तेव्हा हे एक मुर्रा आहे,
हम्म
हे मुर्रा आहे, हे मुर्रा आहे. हे तीन म्हशी मुर्रा.
अच्छा, मुरामध्ये काय असते, त्याचे शिंग कसे असतात?
हे शिंग आहे बाय, गोल शिंग, गोल शिंग,
गोल शिंग. मुरा म्हशीचे शिंग शक्यतो गोल.
गोल मुर्रा म्हणल्यावर पुरे गोल लगे, टोटल गोल.
हम्म पुरे गोल.
हा,
पाठीमागची साईड मोठी वगैरे काही नसते का?
नाही, काहीच नाही, नाही ते तर म्हैस म्हशी सारखीच राहते, फक्त शिंग गोल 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 गोल
काहीच नाही. म्हैस म्हैस सारखे शिंग हे गोल राहणार, म्हणजे शिंग गोल असणार तर ती मुरा म्हैस.
गोल. हा, हे मालवा आहे,
आता ही जी म्हैस तुम्ही दाखवताय ही कुठल्या प्रकारची म्हणला तुम्ही?
हे मालवा म्हैस आहे.
मालवा. म्हणजे आता हिचं काय वैशिष्ट्य मालवाचं?
मालवा, मालवा म्हणजे कसं, ही मुर्रापेक्षा थोडी हलकी जात.
हलकी जात.
हा,
अच्छा, मग सध्या जर आता महागडी म्हैस म्हणलं तर कुठली मग?
मुर्रापेक्षा थोडी हलकी जात. महागडी म्हणलं जाफराबादी,
किंमत काय असते जाफराबादीची?
एक लाख, दीड लाख, सव्वा लाख, पावणे दोन लाख, दोन लाख.
बापरे. आणि मुरा म्हशीचं
मुर्रा म्हणजे कसं एक लाखापर्यंत आहे, एक लाखापर्यंत.
एक लाखापर्यंत.
थोडंसं वर पण आहे, दहा वीस हजार रुपये.
आणि दुधाचं जर प्रमाण आता आपण पाहिलं तर सर्वात जास्त दुधाचं प्रमाण जाफराबादीमध्ये.
हा, जाफराबादी,
बरं, त्याच्यामध्ये फॅटचं जे प्रमाण असतंय जाफराबादीमध्ये, दुधाचं पण प्रमाण जास्त, फॅटचं पण प्रमाण जास्त जाफराबादी, बाकी काय बोलायचं नाही.
जाफराबादी, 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 जाफराबादी. हो हो, नाही, जाफराबादीला चॅलेंज नाही.
हा
जे जाफराबादी काम करते ना, हे मुर्रा मालवा मसान या म्हशी दूध देत नाही. तो ज्याचं फॅटचा जो क्षमता आहे ते फक्त जाफराबादी, बाकी ठिकाणी नाही.
हम्म अच्छा, तुम्ही सांगितले तर जवळपास हजार लिटर दूध या ठिकाणी निघतंय, हे खरं तर वैशिष्ट्य आहे तुमचं.
हो हो,
आता या ठिकाणी मी पाहिलं की तुमच्या दुधामध्ये तुम्ही पाणी बिलकुल टाकत नाही सर?
नाही, पाण्याचा काही विषय नाही आमचा.
नाही टाकत. आता दुधाचा भाव काय सध्या चालू आहे?
आमचा सध्या भाव चालू आहे सत्तर रुपयाला, सत्तर रुपये लिटर.
सत्तर रुपये लिटर.
हा,
अच्छा, आणि हे सर्व प्रकारचं दूध, तिन्ही प्रकारच्या मशीनचं दूध मिक्स करून तुम्ही सत्तर रुपये लिटरने विकताय पुढे.
पुरं मिक्स. हो हो हो, एका जागी सबंध मिक्स होईल, त्याच्यानंतर पुरं वाटप होईल.
हम्म बरोबर आहे. आता हे अनेक लोक तुमच्याकडून या ठिकाणी दूध घेऊन जातात, त्यांचे स्वतःचे डेअरी फार्म आहे तिकडे शहरामध्ये, चिल्लर हा किरकोळ विक्रेता इथून घेऊन जात आहे.
हो हो, ते चिल्लर विक्रेता. हो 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 हो
परंतु मला एक विचारायचं आहे की आता ते तुमच्याकडून सत्तर रुपये लिटरने घेऊन जात आहेत, मग ते मार्केटमध्ये पुढे विकतायत ऐंशी रुपयाने विकतायत.
हो, ऐंशी रुपयानं, ऐंशी रुपयानं. त्यांचं पोट पाणी आहे, त्यांचा धंदा आहे.
त्यांचं ते काम करणार आहे.
तुम्ही चारा व्यवस्थापन सांगितलं, तुम्ही एक तर शेडचं नियोजन सांगितलं, दूध किती निघतंय ते सांगितलं याच्यामध्ये.
हो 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 हो.
परंतु मला एक विचारायचं की जर एखाद्या लहान शेतकऱ्याला आता इतका मोठा फार्म तो तयार करू शकत नाहीये,
नाही नाही, लय झालं दोन म्हशीपासून सुरुवात करा, नंतर एखादी तिसरी वाढवतोय, नंतर चौथी वाढवतोय, वाढता वाढता कार्यक्रम होईल.
वाढता वाढता कार्यक्रम होणार आहे.
हा,
म्हणजे सुरुवातीला तुमचं म्हणणं आहे फक्त दोन म्हशीपासून केलं पाहिजे.
दोन म्हशी आणा बस.
बरं, कुठल्या जातीच्या म्हशी खरेदी केल्या पाहिजे त्या?
जाफऱ्या घ्या, जाफरबादी,
हं, जाफराबादी म्हशी, दुसऱ्या कुठल्या घ्यायच्या नाही.
जाफराबादी नाही.
अच्छा.
सुरुवात जर धंदा करायचा असेल किंवा आपल्याला वाढत जायचं असेल तर जाफराबादी म्हैस घ्या.
हम्म हम्म
आला की टायमाला सुरुवातीला पैसे जास्त जातात, पण मात्र म्हैस बी एक नंबरची म्हैस भेटते आणि म्हैस दूधही देते.
हम्म हम्म अच्छा, जाफराबादी म्हशी म्हशीपासून आपण सुरुवात केली पाहिजे.
हा, दूध देते म्हैस.
अच्छा.
आता कसं तुम्हाला समजा तुम्ही घेतल्या, तुम्हाला दूध निघलं तर तुम्हाला चांगलं वाटेल, जर दूध नाही निघलं तर मग तुम्ही काय म्हणता, धंदा बोगस आहे.
हम्म हम्म बरोबर आहे. हम्म सर, आता दोनशे म्हशी, दोनशे गाई
दोनशे पन्नास म्हशी आणि दोनशे गाई आहे.
हम्म यांचं पूर्ण चाऱ्याचं व्यवस्थापन कसं केलं जातं मग?
आमच्याकडे वीस एकर शेती आम्ही हिरव्या चाऱ्यासाठी सोडलेली आहे.
म्हणजे समोरचं जे क्षेत्र आपल्याला दिसतंय,
पूर्ण क्षेत्र पूर्ण हिरवा चारा आहे. असा एक कॅमेरा मारून द्या.
बरं, आणि हे जे दूध वाढण्याचं खरं जे कारण आहे, आता जवळपास तुमच्याकडे एक म्हैस पंधरा ते सोळा लिटर पर्यंत दूध देते.
आता आमचं कसं आहे, आता हे चाऱ्याचं नियोजन तर झालं, पण हे दूध वाढण्यामागचं जे कारण आहे ते आमचं पॅलेट आहे, खुराक, ते त्यामुळे आमचं दूध एवढं.
हम्म हम्म खुराक म्हणतो आपण त्याला, खुराक. अच्छा, त्यामुळे तुमचं दूध वाढले, त्यापासून ते पॅलेट तयार होते.
हो हो हो.
बरं, ते कसं बनतं आम्हाला तुम्ही दाखवता आता?
एक दहा मिनिटात तुम्हाला दाखवून देतो, मशीन चालू करून तुम्ही बघून घ्या.
हम्म हम्म
कमाल अशी आहे साहेब, हे बघा, हे हिरवा चारा आहे, त्यानंतर हे मक्का आहे, मक्का नंतर ही ज्वारी, ज्वारी नंतर एक गहू, हे दोन्ही मिक्सचर होऊन नंतर आमचं गोड पाणी, नंतर सरसो तेल, हे सगळं खाद्य मिक्सिंग होतं.
हम्म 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 गहू. ओके, खाली गहू. अच्छा. हम्म बरोबर.
त्याच्यानंतर आमचं पॅलेट तयार होतं.
तर तुम्ही तर पाहू शकतात की अगदी यांनी सांगितल्याप्रमाणे मका आहे, ज्वारी आहे, गहू आहे आणि हा हिरवा चारा. एकंदरीत आपण हे थोड्या प्रमाणात आणला आहे, पण खूप मोठ्या प्रमाणात हिरवा चारा या ठिकाणी टाकला जातो. त्याच्यानंतर गुळ पाणी आणि सरसोचं तेल. आता हे या ठिकाणी या मशीनमध्ये प्रॉपर मिक्स केलं जातंय, म्हणजे याच्यापासून आपल्याला पॅलेट तयार होतोय. यांच्याकडं पाठीमागं पाहिलं तुम्ही तर सगळं धान्याचा स्टॉक ठेवलेलं आहे. आपण जनावरांना हिरवा चारा देत असताना पौष्टिक खाद्य कसं द्यायचं पॅरलेली ते पण एकंदरीत गृहीत धरलं पाहिजे, तर वजन वाढ अधिक मिळणार आहे आणि दूध वाढ पण अधिक मिळणार आहे. आता या ठिकाणी पॅलेट कसं तयार केलं जातं ही पूर्ण प्रक्रिया आपण सरांकडून जाणून घेणार आहोत.
आणि जाडं मीठ असतं ना, ते मीठ ते सुद्धा वापरतो सर, पाणी प्यायसाठी, याच्यासाठी.
जाडं मीठ, हा, ते का बरं जाडं मीठ का वापरायचं? पाणी प्यायसाठी.
हां,
म्हणजे जनावरांनी अधिक पाणी पिलं पाहिजे, त्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ पण टाकतोय.
पाणी पिलं पाहिजे. जेवढं जनावर पाणी पिईल तेवढं दूध तयार होईल.
अच्छा.
आता नेमकं आमचं एक खाद्य कमी झालं, म्हणजे आज आणायचं राहिलं, अजून थोडा टाइम लागेल त्याला आणायला.
हम्म हम्म
संध्याकाळी गडी घेऊन आमचा mineral mixture, mixture कॅल्शियम आहे आणि एक पावडर म्हणून आहे.
हम्म mineral mixture ते कशाचं असतंय? हा, कॅल्शियम आणि एक पावडर म्हणून ते आहे, ते कॅल्शियम.
हां, तर आम्ही कॅल्शियम वापरतो. तर नेमके आमच्या कॅना संपल्या, संध्याकाळी आमचे दिवाणजी साहेब घेऊन येतील.
हम्म अच्छा, बर, ठीक आहे. आता हे याच्यामध्ये टाकलं जातं. पुढची प्रोसेस सांगा मला आता.
हो, आता याच्यानंतर हे हे पूर्ण खाद्यात टाकलं का हे याच्या ग्राइंडरमधून चक्कीमध्ये जाईल,
हा, आता हे चार ते पाच प्रकारचे खाद्य आपण या चाड्यामध्ये टाकलं, त्याच्यामध्ये हिरवा चारा पण आहे, त्यानंतर ह्या कन्व्हरच्या माध्यमातून.
याच्यात टाकणार. हो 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 कन्व्हरच्या माध्यमातून चक्कीमध्ये जाईल.
आता ही चक्की आहे, म्हणजे हे पूर्ण ॲटो मोडवर आहे, पूर्ण ॲटो मोडवर आहे.
हा, हे ग्राइंडर. हो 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 पूर्ण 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 बस बस, फक्त बटन दाबायचं, ते चालू होणार,
एकदा टाकलं की परत इथे येणार ते. अच्छा, तर प्रेक्षकांनो एक लक्षात घ्या, चार ते पाच प्रकारचं धान्य टाकल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला हे चक्कीमध्ये येणार आहे. थोडक्यात काय, चार ते पाच प्रकारच्या धान्याचं या ठिकाणी पीठ तयार होणार आहे. आता ही पहिली पायरी आहे, या ठिकाणी पीठ तयार होते, बरोबर.
पीठ तयार होतं, बरोबर.
हम्म पुढं काय सर आता?
आणि नंतर ह्या याच्या माध्यमातून हे जाणार याच्यात मिक्सचरमध्ये,
हम्म अच्छा, म्हणजे याच्यामध्ये पडल्यानंतर पीठ तयार झाल्यानंतर या कन्व्हरच्या माध्यमातून हे जाणार मिक्सरमध्ये.
मिक्सरमध्ये मिक्स होणार बस.
आता इथं फक्त मिक्स होणार आता हे. बस.
याच्यानंतर आता हे खाद्य इकडे आलं पीठ, याच्यात तेल टाकणार आणि गुळ पाणी टाकणार याच्या मिक्सरमध्ये.
हा हा पीठ इकडं. अच्छा, गुळ पाणी आणि तेल मिक्सरमध्ये टाकायचं, तिकडे टाकायचं नाही.
नाही, याच्यात टाकलं म्हणजे ते मिक्स होईल.
इथं मिक्स का टाकायचं ते? पाठीमागे थोडं.
हे मिक्सर आहे ना, याच्यात मिक्स होणार, ते मिक्स होणार, चिकटपणा येणार.
हा, मिक्स होणार पूर्ण. अच्छा, मग थोडं चिकटपणा येईल त्याला, बरोबर आहे. मिक्स केल्याच्या नंतर पुढे हम्म
आणि त्याच्यानंतर इथून खाली येणार ह्या याच्यात चाळ्यामध्ये आणि ह्या कन्व्हरच्या माध्यमातून पॅलेटमध्ये पडणार, पुन्हा बारीक होऊन पॅलेट बनणार.
चाड्यामध्ये, पॅलेटमध्ये
त्याचं पॅलेट थोडंसं त्याला सुकवायचं एक दोन तास, समजा थोडी हवा लागली थोडं सुकणार, सुकल्यानंतर मग आपल्या गाया म्हशीला जाऊन ताबडतोब संध्याकाळी द्या किंवा सकाळी द्या.
पॅलेट तयार होणार. आणि हे पॅलेट एक दोन तास हम्म हम्म गायांना म्हशीला मग ते कधी त्याचं प्रमाण कधी द्यायचं ते? की एका म्हशीला किती द्यायचं खाद्य दादा?
एका म्हशीला हे पडते एक किलो आणि ढेप तीन किलो.
एक किलो. अच्छा, म्हणजे आता हे फक्त दूध वाढीसाठी आपण खुराक म्हणून देतो त्यांना, बरोबर आहे.
हो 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 मग जास्त जर म्हशी असल्या, जादा दूधवाली तर तिले दोन किलो आणि दोन किलो ढेप, दोन दोन किलो, चार किलो खुराक आणि चार किलो ढेप.
मग एका म्हशीला सकाळी आणि संध्याकाळी कसं प्रमाण? हम्म दोन किलो सकाळी आणि संध्याकाळी दोन दोन किलो, मग चार किलो. हम्म चार किलो ढेप.
बस, जे पॅलेट बनवलं ते पॅलेट.
म्हणजे आपण जे पॅलेट बनवलंय ते याच्यामध्ये टाकले.
हो, आता त्यात पॅलेट आहे, त्याच्यामध्ये ज्वारी, गहू, मका आणि हिरवा चारा पॅलेटमध्ये.
काय काय मिक्स केलं जातं याच्यामध्ये? हम्म अच्छा, हे झालं पॅलेटमध्ये, बरोबर आहे.
आणि आता ह्या टंकीमध्ये तर म्हणलं ढेप आणि ते पॅलेट, पॅलेट आणि त्याच्यावरून मीठ,
हम्म ढेप आणि पॅलेट हे मिक्स केलंय. ढेप म्हणजे आपले सरकी पेंट का?
सरकी पेंट, सरकी पेंट मिक्स केली याच्यामध्ये, मीठ
अच्छा, ते मिक्स केली याच्यामध्ये मीठ, आणि याच्यामध्ये साठवलं जाते
साठवलं जातं. आणि याच्यात थोडंसं आता पडण्यानंतर तेल, सरसो तेल,
तेल. आता हे वरून आणखी सरसो तेल टाकणार का?
हा अजून थोडंसं पडणार याच्यामध्ये.
अच्छा, आणि हे टंकीमध्ये साठवून खाद्य तयार केलं जातं एखादं, आणि ते कधी दिलं जातं मग जनावरांना?
हम्म. खाद्य तयार होईल. आता हे संध्याकाळी समजा चार वाजता तोपर्यंत हे भिजून जाणार, भिजून जाणार.
तोपर्यंत भिजून जाणार, बरोबर आहे.
हे चार वाजता गुरांना पडणार.
शेतकरी मित्रांनो, हा फार्म एक्सप्लोअर करत असताना पशुखाद्यावर आपलं अधिक लक्ष होतं, कारण पशुखाद्य जेव्हा जेव्हा आपण जनावरांचं पालन करतो किंवा पशु पाळतो त्या पाठीमागचं एकंदरीत हाच उद्देश असतो की दूधवाढ अधिक मिळले पाहिजे. हे झालं गायांमध्ये, म- म्हशीमध्ये. परंतु ज्यांना गोट फार्म तयार करायचं आहे, ज्यांना कोंबडी पालन करायचं आहे, त्यांना वजनवाढ अधिक असली पाहिजे. त्यामुळं पशुखाद्यावर मागच्या काही दिवसापासून आपला व्हिडिओमध्ये फोकस फोकस होता. तर हा फार्म पूर्णपणे सरांकडून आपण समजून घेतला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.